यवतमाळ नगरपरिषद अंतर्गत येणाऱ्या शहरातील सर्व जाहिरात फलक हे प्रामुख्यानं इंग्रजी भाषेत आहे. नुकत्याच सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्देशानुसार हे सर्व जाहिरात फलक ठळक अक्षरात मराठीत असणं बंधनकारक करण्यात आलं आहे. मात्र यवतमाळ नगरपालिकेच्या वतीनं याबाबत कुठल्याही ठोस उपाययोजना आणि पावलं न उचलल्यानं मनसे आक्रमक झाली आहे. यवतमाळ नगरपरिषद अंतर्गत येणाऱ्या शहरातील सर्व जाहिरात फलक हे प्रामुख्यानं इंग्रजी भाषेत असून नुकत्याच सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्देशानुसार सर्व जाहिरात फलक ठळक अक्षरात मराठीत असणं बंधनकारक होतं. परंतु दुर्दैवानं यवतमाळ नगरपालिकेच्या वतीनं याबाबत कुठलाही ठोस उपाययोजना तसंच कुठलीही पावलं उचलण्यात आली नाही. या संदर्भात मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार तसंच maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल हमदापुरे यांच्या नेतृत्वात मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देऊन या संदर्भात चर्चा केली. तर इंग्रजी जाहिरात फलकांवर तत्काळ कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. तर येत्या सात दिवसाच्या आत या अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई न झाल्यास मनसेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामाला सर्वस्वीपणे नगरपालिका प्रशासन आणि होर्डिंग्स मालक जबाबदार राहतील असा इशारा मनसेच्या वतीनं देण्यात आला.
महानगरपालिका हद्दीतील जी जाहिरात फलक आहे त्या संदर्भात मनसेच्या वतीने मुख्याधिकारी लोलारकर यांना निवेदन देण्यात आलं. सुप्रीम कोर्टाचा आदेश येऊनही गेल्या महिन्याभरापासून अद्याप नगरपालिकेने या होर्डिंगच्या विरोधात कुठलीच कारवाई केली नाही. मनसेनं त्यांना सात दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे. यावर मुख्याधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत या मनसेच्या मागणीला रास्त ठरवत लवकरात लवकर या संदर्भात पेपरमध्ये नोटिफिकेशन काढून या सर्व अनधिकृत होर्डिंगवर आणि इंग्रजी जे फलक आहेत त्यावर दंडात्मक कारवाईचे आदेश सीओ साहेबांनी दिले. मनसेच्या वतीने मी त्यांचा सुद्धा आभार मानतो. पण पण येत्या सात दिवसात जर यावर दंडात्मक कारवाई झाली नाही तर मनसेच्या पद्धतीने या सर्व होल्डिंगवर आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करू असा इशारा मी या प्रसंगी देतो.
maharashtra नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल हमदापुरे यांनी आज शहरातील होर्डिंगबाबत तसेच ज्या शहरामध्ये काही इंग्रजी होर्डिंग्स लागलेले आहे त्यांच्याबाबत निवेदन मि- दिलेलं आहे. या निवेदनावर नगर परिषदेच्या वतीने सात दिवसामध्ये एक नोटिफिकेशन काढून कारवाई करण्यात येईल.